नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. तूर पिकामध्ये आपण गोदरेज कंपनीचं स्वीप पॉवर वापरले आणि याच्यामुळे तुम्ही result बघू शकता. पूर्ण तुरीला तर काही नुकसान झालं नाही, तण मात्र खाक झाले आणि 24 तासात पूर्ण तण जळले. काय आहे माहिती, संपूर्ण माहिती व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचा फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता हे तूर पीक आहे, साधारण ह्याला 80-90 दिवस झाले. तर आपल्याला तूर पिकामध्ये एवढं तण झालं होतं की मजुरांच्या सहाय्याने जर खुरपणी करायची म्हणलं तर ह्याला 2-4 हजार रुपये सुद्धा गेले असते. तर आपण काय केलं, गोदरेज कंपनी स्वीप पॉवर आणलं. 1 लिटरची बॉटल 600 रुपयाला बसती. याच्यामध्ये मित्रांनो काय घटक आहे, Glufosinate-ammonium 13.5% SL. हा कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिक म्हणजे कॉन्टॅक्ट प्रकारचं तणनाशक आहे. याच्यामुळे काय होतं, ज्या पानावर तुम्ही तणनाशकाची फवारणी करणार तेवढं जाणार आहे, तुरीला काही नुकसान होणार नाही. आता तुम्ही बघू शकता ही तूर आहे आणि ह्या तुरीच्या बुडक्याच्या बाजूचं जेवढं गवत आहे ते सगळं पिवळं पडलं. हे बघा, काँग्रेस सुद्धा जळून गेला मित्रांनो. म्हणजे ज्या पानावर गेले त्याच्यावरच result आहे. आता पहिले काय व्हायचं, शेतकरी वापरायचे, कुणी त्याच्यामध्ये राऊंड अप वापरायचं, मिरा 71 वापरायचं आणि ह्यानी रिस्क यायची. जर पानावर गेले तरी झाड पूर्ण जळत होतं. आणि याचा एवढा फायदा मित्रांनो, तुमच्या तुरीच्या खोडावर गेलं तरी तुरीला काहीच नुकसान नाही. आणि जरी तुमच्याकडून तुरीच्या पानावर एखादं जरी गेलं तर तेवढंच पान मात्र जळणार, पूर्ण झाड काही जळणार नाही. याचा एवढा फायदा. आणि खर्च जर बघायला गेलं तर 600 रुपयामध्ये तुमच्या 15 लिटरचे 6 पंप होतात. म्हणजे जर बघायला गेलं तर 90 रुपये किंवा 85 रुपयालाच एक पंपाचा खर्च आहे. इतका सुंदर result तुम्हाला येतोय. हे तुम्ही पाठीमागं बघा, सगळ्या प्रकारचं तण, रुंद पानाचं तण, गवतवर्गीय तण, एक दिवसातला result आहे. आणि ह्याला आम्ही फवारल्यानंतर 2 तासांनी पाऊस आला होता, म्हणजे सकाळी 10 वाजता आम्ही फवारलं आणि नंतर 1 वाजताच पाऊस आला, तरी सुद्धा एवढा चांगला result आलाय. याच्यामध्ये आम्ही काही मिक्स केलं नाही, स्टिकर सुद्धा मिक्स केलं नाही, काहीच केलं नाही. हा प्रयोग आम्ही केलाय, तुम्ही सुद्धा करू शकता. तर कुठलंही पीक असू तुमचं, कापसामध्ये सुद्धा चालतं, तुमचं तूर असू द्या त्याच्यात चल, फळबागा त्याच्यामध्ये सुद्धा चलल, त्यानंतर उडीद मूग सर्वच पिकामध्ये चालतं. कॉन्टॅक्ट प्रकारचं आहे. फक्त फवारताना तुम्हाला काळजी काय घ्यायची, जे तुमचं मुख्य पीक आहे, आता हे समजा तूर आहे, ह्या तुरीच्या पानावर तुम्हाला जाऊन द्यायचं नाही. तुम्हाला होईल तेवढं आतमध्ये फवारा, त्या खोडक्यावर जरी गेलं तुरीच्या किंवा कापसाच्या झाडावरच्या बुडाला जरी गेलं तरी काळजी करायची गरज नाही. आणि जरी शेतकरी मित्राकडून फवारताना वारा असेल आणि चुकून जर गेलं तरी सुद्धा घाबरू नका, तेवढंच पान जळणार आहे, पूर्ण तूर काय जळणार नाही. तर मित्रांनो, फवारताना फक्त तुम्हाला दुसरी एक काळजी घ्यायची की चार्जिंगचा पंप वापरायचा. आम्ही ह्याला चार्जिंगचा पंप वापरला होता आणि सकाळी ज्यावेळेस हवा शांत असते अशा वेळेसच फवारलं. जास्त हवा असताना काय होतं, आपल्याकडून फवारा चुकून पाणी त्याच्यावर उडून जातं आणि आपलं नुकसान होतं. आता ह्याच्यामध्ये हो का सोयाबीन पीक आहे, सोयाबीन सुद्धा जसं तसं झाड आहे, त्याला सुद्धा काही नुकसान झालं नाही. त्याच्या बाजूचं मात्र तुम्ही बघा पूर्णपणे पिवळं पडले. इतका चांगला result तुम्हाला गोदरेज कंपनी स्वीप पॉवर आहे. तसं तर कॉन्टॅक्टमध्ये पॅराकॉट सुद्धा भेटतं, पण पॅराकॉट मित्रांनो काय जास्त पॉवरफुल आहे आणि हानिकारक आहे. पॅराकॉट वापरू नका, गोदरेजचं स्वीप पॉवर वापरा. मी एक प्रयोग केला पलीकडे पॅराकॉटवर सुद्धा, त्याची सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे मी, जर त्याचा result आला ते सुद्धा मी सांगणार आहे. पण जर वापरायचं असेल तुम्हाला तणनाशक कुठल्याही पिकामध्ये तर हे वापरा, मजुरावर खर्च करू नका. 250 रुपये हजेरी आज आमच्या इथं बायांना आहे आणि फक्त 6 तास काम करतात, तर एवढे पैसे जाण्यापेक्षा 600 रुपयामध्ये तुम्हाला जवळजवळ 1 एकरची फवारणी तुरीमध्ये होईल. 6 पंपामध्ये तुमची तूर पूर्णपणे जी आहे तणापासून दूर जाईल. आणि असं नाही की हे तण जळाले आणि पुन्हा हिरवी, फक्त तणाची जी अवस्था आहे का मित्रांनो ती छोटीली पाहिजे, म्हणजे गुडघ्यापेक्षा खाली पाहिजे. गुडघ्यापेक्षा जर उंच असेल तर ते सुद्धा जळणार आहे, पण पुन्हा हिरवगार होतं. एक तुम्हाला महिन्याभराने पुन्हा हिरवगार झालं दिसेल. पण जर एवढं तण असेल, लहान तण असेल तर तुम्ही फवारू शकता. प्रमाण तुम्हाला किती घ्यायचं ते तुम्हाला सांगतो. जर तुमचं 1 लिटर पाण्याला 10 ml प्रमाण वापरायचं, हे प्रमाण लक्षात ठेवा. म्हणजे 15 लिटरच्या पंपासाठी 150 ml, 20 लिटरच्या पंपासाठी 200 ml. तर 1 लिटरमध्ये 20 लिटरचे 5 पंप होते आणि 15 लिटरचे 6 पंप होतील. त्याप्रमाणे 85 ते 90 रुपयेच खर्च आहे तुम्हाला प्रतिपंपाला. एवढा सुंदर result तुम्हाला कुठल्याही तणनाशकामध्ये येणार नाही. तुम्ही आता राऊंडअप वापरू नका इथून पुढं. त्यानंतर मिरा 71 आहे ते सुद्धा वापरू नका. 54% राऊंडअप भेटतं ते सुद्धा वापरायचं नाही. ते तुम्ही दुसरे बांधावर वापरा. दुसरे आंतरपीक असेल तर टाळा. आंतरपिकासाठी आता सगळ्यात भारी कंपनीने काढलेलं आहे गोदरेज कंपनी स्वीप पॉवर. आता हा जो घटक आहे Glufosinate-ammonium 13.5% SL, हा तुम्हाला इतर कंपनीमध्ये सुद्धा भेटेल, पण UPLची जी कंपनी स्वीप पॉवर हिचा result कुठेतरी चांगला आहे. तुम्ही कुठल्याही कंपनी घेण्यापेक्षा आपल्याला घटक हा महत्त्वाचा आहे. Glufosinate-ammonium कुठल्याही कंपनीच घ्या, 600 रुपयाला मला 1 लिटर बसले. याच्यापेक्षा दुसऱ्या कंपनीचं अजून स्वस्तामध्ये बसेल, ते सुद्धा वापरलं तरी सुद्धा चालेल. पण असा result तुम्हाला सुंदर दुसऱ्या कधीच भेटणार नाही. काय पूर्णपणे तण दाखवा, त्या साईडला बघा तुम्ही, आता तण पूर्ण हिरवगार झालेलं होतं, तण होतं, आणि ह्याला 24 तासामध्ये अशा प्रकारचं तण जळाले. पाठीमागं हो का इथं मित्रांनो सोयाबीन तुम्ही बघू शकतात, आणि सोयाबीनच्या बाजूचं तण सुद्धा पिवळं पडले. एक दिवसामध्ये एवढा चांगला result आहे. आणि 2-3 तासांनी पाऊस सुद्धा आला होता, तरी सुद्धा काहीच ह्यांनी त्याला दगा दिला नाही पावसाला. पानामध्ये शोषल्या गेल्यामुळे काय होतं, पानाची जी अमिनो ॲसिडची प्रक्रिया असते ती थांबते आणि पेशी मरायला चालू होतात ह्या तणांच्या. त्याच्यामुळे ह्याचा result फास्ट आहे दुसऱ्या तणनाशकापेक्षा. तुरीला काहीच नुकसान नाही, जशाल तशी तूर हिरवीगार आहे. खोडावर जरी गेलं तरी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. काय अडचण आली तर कमेंटमध्ये विचारू शकता तुम्ही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.